अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांसाठी आजचा हा सकारात्मक संदेश आम्ही घेऊन आलो आहोत. या सकारात्मक संदेशासाठी तुमची निवड झाली आहे. हा संदेश जे भक्त ऐकणार आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. म्हणून या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचारांचा संग्रह निर्माण होऊन नकारात्मक विचारांचा नाश होणार आहे. जे दुःख, जी चिंता तुम्हाला आयुष्यभर सतावत आहे त्या चिंतेपासून तुमची सुटका लवकरच होणार आहे. आजचा हा संदेश तुमच्यासाठी दिव्य आणि चमत्कारिक ठरणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आजचा हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐका. तुमचं जीवन जेव्हा एका अंधाऱ्या वाटेवरून जातं तेव्हा तुमच्या मनातील प्रकाशच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. म्हणून आत्मविश्वास हा नेहमीच आपल्या मनामध्ये असायला हवा. तुमच्या मनामध्ये जी गोष्ट कायम आहे परंतु ती आजपर्यंत तुम्हाला मिळालेली नाही, ती गोष्ट तुम्हाला हा संदेश ऐकल्यानंतर लवकरच प्राप्त होणार आहे. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक प्रयत्नामध्ये तुमच्या मेहनतीचा आणि सकारात्मक विचारांचा ठसा असला पाहिजे, कारण हा ठसा तुमचं यश सुनिश्चित करतो. आयुष्यातला प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे, कारण हाच क्षण तुमच्या भविष्याचा पायाभरणीचा पहिला दगड असतो. स्वप्न पाहण्यासाठी मोठं मन लागतं आणि तीच स्वप्न पूर्ण करण्यासाठी न थांबता मेहनत आणि जिद्द आवश्यक असते. तुमचं मन जर शांत असेल तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेता येतो. शांतता हीच खरी तुमची शक्ती आहे. तुमच्या मनातील ध्येय जितकं स्पष्ट असेल तितकं ते ध्येय पूर्ण करण्यासाठी मार्ग शोधणं सोपं होतं. तुमचं यश जर उशिरा आलं तरीही त्याला मिळवण्यासाठीचा प्रवास नेहमीच आनंददायी आणि शिकवणारा ठरतो. प्रत्येक कठीण प्रसंग तुम्हाला मजबूत बनवण्यासाठीच येतो. त्यामुळे कठीण परिस्थितीला संधी म्हणून पहा. तुमच्या आयुष्यातील लहानशी कृती देखील मोठा बदल घडवू शकते. म्हणून प्रत्येक गोष्टीला महत्त्व द्या. स्वतःच्या क्षमतांवर शोध घेण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, कारण तुमचं यश तुमच्या आत्मविश्वासावरच अवलंबून आहे.
जीवनातल्या प्रत्येक दिवशी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा, कारण शिकणं कधीच थांबत नाही. तुमचं भविष्य जितकं स्वप्नवत असेल तितकं ते साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम आवश्यक आहेत. तुमचं मन जर आनंदी असेल तर कोणतीही समस्या सोडवण्यासाठी योग्य उपाय शोधता येतो. आनंद हीच खरी ऊर्जा आहे. आयुष्यातल्या प्रत्येक अडथळ्याला एक नवीन संधी म्हणून घ्या, कारण संधीचं स्वागत करण्यासाठी सकारात्मकता महत्त्वाची असते. तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी इतरांच्या मतांकडे दुर्लक्ष करून स्वतःचा मार्ग निवडा. आयुष्य जिथं थांबतं तिथं नवीन सुरुवात करण्याची संधी मिळते. प्रत्येक शेवट हा एका नवीन प्रवासाचा संकेत देत असतो. म्हणून तुमचा शेवट झाला असा समजू नका. तुमचा शेवटच म्हणजे तुमची खरीच सुरुवात आहे. तुमचं ध्येय कितीही मोठं असलं तरी त्याला मिळवण्यासाठी दररोज लहान पण प्रभावी प्रयत्न करा, कारण थेंबा थेंबाने तळे साचते, तसेच तुमच्या छोट्या छोट्या प्रयत्नानेच तुमचं यश तुमच्या जवळ येणार आहे. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने केलेल्या प्रत्येक पावलाचा आनंद घ्या, कारण प्रवास हा यशापेक्षा अधिक मूल्यवान असतो. स्वतःच्या उंचीची मोजणी इतरांच्या यशाच्या मोजपट्टीने करू नका. तुमचं यश फक्त तुमचं असतं, ते वेगळं आणि खास असतं. म्हणून स्वतःची तुलना इतरांसोबत करण्याची चूक जीवनात कधीच करू नका. तुमचं मन जर संकट स्वीकारायला तयार असेल तर संकट कधीच तुम्हाला पराभूत करू शकत नाहीत. आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या कृतींची गरज आहे. लहान लहान बदलच मोठे परिणाम घडवतात. तुमचं भविष्य घडवण्यासाठी भूतकाळातील चुका विसरून सध्याच्या क्षणांवर लक्ष केंद्रित करा. आज तुम्ही जो विचार करत आहात तोच तुम्हाला भविष्याची दिशा ठरवणार आहे. तुमचं मन जर संकटांना सामोरं जाण्यासाठी तयार असेल तर स्वामी समर्थ नेहमी तुमच्यासाठी मार्गदर्शन पाठवतील. जसं एखाद्या शेतकऱ्याला कठीण मातीवर पीक उगवण्यासाठी सातत्य लागते, कष्ट करावे लागते, तसंच यश मिळवण्यासाठी तुमच्यात चिकाटी आणि जिद्द असली पाहिजे. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुम्ही प्रयत्न करणं थांबवू नका. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुमच्या यशाला एक पाऊल जवळ नेत असतो. तुमच्या स्वप्नांची पूर्तता होण्यासाठी संयम हा तुमचा खरा साथीदार आहे. जसं एखाद्या वादळाने झाडाची मुळं अधिक घट्ट होतात, तसं संकट तुमच्या मनाला अधिक मजबूत करतात. स्वामी समर्थांच्या चरणांशी जोडलेला भक्त कधीही जीवनात पराभूत होत नाही. तो नेहमी विजयाच्या दिशेने वाटचाल करत असतो.
जसा सूर्य उगवतो तसा तुमचं यश तुमच्या मेहनतीने उगवेल. फक्त त्यासाठी प्रयत्न निरंतर सुरू ठेवा. स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगतात, तुमच्या मनामध्ये एक दिव्य प्रकाश आहे, त्या प्रकाशाला ओळखा आणि तो तुमचा मार्गदर्शक बनवा. तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी तुमच्या विचारांवर काम करा. विचार हेच कर्माचं बीज असतं. जसं एका छोट्या पेराने मोठं झाड उभं होतं, तसंच एक चांगला विचार मोठं यश घडवतो. म्हणून मनामध्ये नेहमी सकारात्मक आणि चांगले विचार ठेवा. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना सांगतात, तुमच्या मनाच्या शक्तीला ओळखा, ती तुमच्या प्रत्येक समस्येवर तुम्हाला विजय मिळवून देऊ शकते. तुमचं जीवन आनंदाने भरून टाकण्यासाठी स्वामी समर्थांच्या शिकवणींचा आधार घ्या. जसं एका घराचं मजबूत बांधकाम चांगल्या पायावर अवलंबून असतं, तसंच जीवनाचं बांधकाम सकारात्मक विचारांवर आधारित असतं. स्वामी समर्थ सांगतात, काहीही झालं तरी थांबू नकोस. प्रत्येक क्षण तुमचं भविष्य घडवण्यासाठी आहे. म्हणून वेळेचा आदर करायला शिक. तुमचं ध्येय जरी दूर दिसत असलं तरी प्रत्येक लहान पाऊल तुम्हाला त्याच्या जवळ नेत आहे. म्हणून छोटे छोटे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. जर एखादा सागरी जहाजवाला वादळातही मार्ग शोधतो, तसंच तुम्हाला कठीण काळात स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो आणि जो मार्ग दिसेल तो मार्ग घ्यावा लागतो. स्वामी समर्थांच्या कृपेने कोणतंही अशक्य कार्य शक्य होऊ शकतं. फक्त मनामध्ये विश्वास आणि श्रद्धा असायला हवी. तुमचं जीवन चमत्कारांनी भरून टाकण्यासाठी तुमच्या प्रयत्नांना दिशा देणं गरजेचं आहे. जसं अंधाऱ्या खोलीत एक दिवा लावला की प्रकाश पसरतो, तसंच तुमच्या सकारात्मकतेने तुमच्या आयुष्याची दिशा बदलते. स्वामी समर्थ सांगतात, जो भक्त आजचा हा संदेश मन लावून शांतपणे ऐकत आहे त्याच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तुमचं मन शांत असेल, तुम्ही शांतपणे हा संदेश ऐकत असाल तर तुमचं यश फार दूर नाही. तुमच्या जीवनात लवकरच मोठ्या आनंदाच्या बातमीचं आगमन होणार आहे. स्वामी समर्थांच्या या वाक्यावर विश्वास असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. तुमच्या संकटांचा सामना करण्यासाठी स्वामी समर्थांच्या चरणांशी जोडलेलं मन अधिक धीरानं काम करतं. जसं एक नदी स्वतःचा मार्ग स्वतः शोधते, तसंच जीवनातल्या समस्या सोडवण्यासाठी संयम आवश्यक असतो. स्वामी समर्थांनी सांगितलं आहे की प्रत्येक संकट एका नव्या संधीसाठी येतं, त्यामुळे तिचं स्वागत करा.
तुमच्या यशाचा पाया नेहमी तुमच्या मनातील सकारात्मक विचारांवर आधारलेला असतो. जसा एखादा कारागीर कठोर परिश्रमाने शिल्प घडवतो, तसंच तुम्हाला तुमचं जीवन घडवायचं आहे. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, तुमच्या मनातील श्रद्धा तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. तुमचं जीवन आनंदाने आणि समाधानाने भरून टाकण्यासाठी तुमच्या मनाला शांतता आणि श्रद्धेची साथ द्या. जसं एखाद्या रोपट्याला वेळेनुसार पाणी दिलं की ते बहरतं, तसंच संयमाने काम केलं तर ते काम नक्कीच यशस्वी होतं. स्वामी समर्थ म्हणतात, तुमचं प्रत्येक प्रयत्न तुमचं भविष्य सुंदर बनवतो. त्यामुळे थांबू नका, निरंतर प्रयत्न करा. तुमचे प्रयत्न वाया जाणार नाही, तुमची सेवा वाया जाणार नाही, तुमची भक्ती वाया जाणार नाही. फक्त विश्वास ठेवा. तुमच्या मनात जर यशस्वी होण्याची जिद्द असेल तर तुम्हाला कोणतंही संकट थांबवू शकत नाही. जसा सूर्य सर्वांवर समान प्रकाश टाकतो, तसं स्वामी समर्थांचा आशीर्वादही प्रत्येकासाठी समान असतो. तुमच्या जीवनातल्या प्रत्येक घटनेतून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा, कारण शिकणं कधीही थांबत नाही. स्वामी समर्थ सांगतात, तुमचं मन जर श्रद्धेने भरलेलं असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुमच्या जीवनाचा मार्ग स्वतः निवडा, कारण इतरांच्या मतांवर अवलंबून राहून तुम्ही कधीच समाधानी होऊ शकणार नाही. जसं एक वडाचं झाड जमिनीत घट्ट मूळ असल्यानं वादळातही टिकून राहतं, तसंच तुमचं जीवन श्रद्धेवर आधारित असेल तर ते मजबूत राहील. कितीही प्रचंड वादळ तुमच्या आयुष्यात आलं तरी तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. स्वामी समर्थ सांगतात, तुमचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी सकारात्मक विचारांनी तुमचं आयुष्य भरून टाका. तुमच्या स्वप्नांच्या दिशेने प्रवास करताना छोट्या अडथळ्यांना घाबरू नका, तेच तुम्हाला मजबूत बनवतात. जसा एखादा गिर्यारोहक उंच शिखर गाठण्यासाठी छोट्या छोट्या पावलांनी पायऱ्या चढत असतो, तसंच यश मिळवण्यासाठी तुम्हाला धीराने काम करावं लागेल. तुमच्या मनाचा विश्वासच तुमचं खरं शस्त्र आहे, म्हणून विश्वास नेहमी बळकट ठेवा. तुमच्या जीवनातल्या प्रत्येक प्रसंगाला सकारात्मकतेने सामोरे जा, कारण प्रत्येक प्रसंग तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी आलेला असतो. जसं एका खडकाला पाण्याचा प्रवाह घडवतो, तसंच तुमच्या मनाला सकारात्मक प्रवाह तुमचं भविष्य घडवतो. स्वामी समर्थ सांगतात, तुमच्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी विश्वास आणि श्रद्धा हीच तुमची खरी संपत्ती आहे. तुमचं मन जर शांत असेल तर कुठलंही मोठं संकट तुम्हाला कधीच हरवू शकत नाही. जसं एका लहानशा रोपातून मोठं झाड उगवतं, तसंच लहान प्रयत्न मोठ्या यशाला जन्म देतात. तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी तुमच्या मनातील नकारात्मक विचार अगोदर काढून टाका.
तुमच्या संकटांना सामोरं जाण्यासाठी स्वामी समर्थांचा आधार नेहमीच शक्तिशाली ठरतो. जसं एका गड्याला कठीण चढावरून चढायला जिद्द लागते, तसंच जीवनातल्या समस्यावर मात करण्यासाठी संयम लागतो. तुमचं मन जर सकारात्मक असेल तर कितीही मोठं संकट तुम्हाला तुमच्या ध्येयापासून थांबवू शकत नाही. तुमचं जीवन यशस्वी बनवण्यासाठी नेहमीच लहान लहान बदल स्वीकारा, कारण तेच तुम्हाला मोठ्या यशाकडे नेतात. जसं एका नदीला समुद्र गाठण्यासाठी वळणं घ्यावी लागतात, तसंच तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. तुमचं जीवन तुम्हाला काहीही होण्यापूर्वीचं स्वप्न दिसायला हवं आणि ते स्वप्न जडणघडण बनवणारं असावं. ते फक्त तुमचं जीवन बदलत नाही, तर तुमच्यातील ताकद, विश्वास आणि ध्येयही बदलतं. तुम्ही जर आज एका कठीण परिस्थितीत असाल तरी विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुम्हाला तुमच्या पावलांवर पुन्हा उभं करतील आणि तुमचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी मदत करतील, कारण तेच मार्गदर्शक असतात जे यशाचा मार्ग दाखवतात. कठीण वळणावर पडलं तरी तुमच्या एकमेकांचा विश्वास, समर्पण आणि अडचणींचा सामना करण्याची इच्छा असेल तर तुमच्या पावलांवर फुलांची वास वाजतील आणि स्वामी समर्थ आपल्या भक्तांसाठी नेहमी एक नवीन दिशा दाखवतील. अशा वेळी जेव्हा तुमच्या मार्गावर असलेल्या संकटांशी लढण्यासाठी तुमच्याकडे शक्ती कमी पडते, तेव्हा स्वामी समर्थ तुमच्याशी थांबू न दिसणाऱ्या अडचणींवर विजय मिळवण्यासाठी तुम्हाला सामर्थ्य देतात. जर तुमचा मन त्यांच्यावर विश्वास ठेवणारं असेल तर तुम्हाला ते प्रचंड शक्ती देतात. जसं एक कारागीर आपल्या अशा कलाकृतीला आकार देतो ज्या त्याच्यापेक्षा अधिक सुंदर आणि प्रभावी होतात, तसंच तुम्ही तुमच्या जीवनातील अशा कालखंडांना ओलांडून जीवन सुंदर बनवू शकता, जर तुम्ही स्वामी समर्थांच्या शिकवणींवर विश्वास ठेवत असाल. आजचा हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, म्हणून अर्धवट सोडू नका. हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडवणार आहे. स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुमचं जीवन नेहमी विश्वास आणि कष्ट यावर आधारित असावं, कारण तेच तुम्हाला यशाच्या दिशेने नेणारं असतं. जसं एक पंख घालणारा पक्षी आकाशात नवी दिशा शोधतो, तसंच तुम्ही स्वामी समर्थांच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवून तुमचं जीवन दिशादर्शक बनवू शकता. आत्मविश्वास आणि विश्वास दोन्ही तुमचं जीवन उन्नत करतील आणि तुम्हाला सर्व यश मिळवता येईल.
स्वामी समर्थ महाराज सांगतात, तुमचं जीवन अनंत शक्तीने भरलेलं आहे आणि तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वाद पाठवत आहे. जसं एका छोट्या बिंदूपासून सुरू झालं झाड उंच होईल, तसंच तुम्ही स्वामी समर्थांच्या जीवन अद्भुत बनवू शकता. जसं रोपापासून झाड उंच होतं, तसंच तुमचं आयुष्यही शून्यापासून मोठ्या उंच शिखरावर जाणार आहे. तुमचं यश फक्त तुमच्या मेहनतीवर आणि विश्वासावर अवलंबून आहे आणि ते सर्व मिळवण्याची क्षमता तुमच्यात आहे. म्हणून भिवू नका, स्वामी महाराजांची शक्ती तुमच्या पाठीशी आहे. जसं एक आकाशातील तारा आपल्या गतीत मंद होत नाही, तसंच तुम्ही स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने ताठ राहून जीवनाच्या प्रत्येक वळणावर विजय मिळवू शकता. तुमचा विश्वास जर दृढ असेल तर स्वामी समर्थ तुमच्या मार्गदर्शनाने तुमचं भविष्य उन्नत करतील. म्हणून या मार्गदर्शनाकडे दुर्लक्ष करू नका. स्वामी समर्थ सांगतात, आयुष्य जितकं सोपं आणि आनंद आणि शांततेने भरलेलं असेल तितकंच ते अधिक सुंदर असेल. आणि सुंदर जीवन आणखी सुंदर बनवण्यासाठी फक्त स्वामींची सेवा आवश्यक आहे. जसं एक खग मोठ्या आकाशात अनंत गतीने उडतो, तसं तुम्ही स्वामी समर्थांच्या शरणागतीने आत्मविश्वास वाढवत तुमचं जीवन नवीन उंचीवर पोचवू शकता. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही आत्मविश्वास आणि प्रेरणा दोन्हीही मिळवू शकाल आणि तुमचं जीवन सफल आणि समृद्ध बनवू शकाल. तुमच्या जीवनात जेव्हा तुर्तास तुम्हाला थांबावं लागेल तेव्हा स्वामी समर्थांची कृपा तुमच्या पाशी असेल आणि ते तुमचं मार्गदर्शन करत राहतील. म्हणून घाबरण्याची गरज नाही. स्वामी समर्थ महाराज सांगतात, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता तेव्हा तुम्हाला असं काही गोष्टी मिळतात ज्या तुम्ही कधी ज्यांची कल्पनासुद्धा केली नव्हती. जसं एखाद्या ध्येयावर स्थिर राहणारा पक्षी नेहमी त्याच्या आकाशात शांततेने उडतो, तसंच स्वामी समर्थांच्या शिकवणीने तुमचं जीवन देखील शांततेने फुलवेल. जसा माणूस प्रयत्न करतो तसा यशस्वी बनतो, त्याच प्रकारे तुम्ही देखील जीवनात यशस्वी बनणार आहात. आपल्याला आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट जी चांगली असो किंवा वाईट असो, ती एक नवीन शिकवण देत असते आणि त्यावर स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मार्गदर्शन दाखवत असतात. तुम्ही ज्या लोकांच्या संगतीमध्ये राहत आहात ते लोक कसे आहेत यावर तुमचं भविष्य अवलंबून असणार आहे. जर तुम्ही चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये राहत असाल तर तुमचं जीवन नक्कीच उज्ज्वल आहे. पण तुम्ही वाईट आणि नकारात्मक लोकांच्या सोबत राहत असाल तर तुमच्या भविष्याच्या भविष्याच्या प्रगतीमध्ये खूप सारे अडथळे येण्यास सुरुवात होणार आहे. कारण जर नकारात्मक विचार नेहमी तुमच्या जीवनामध्ये येत असतील, तुमच्या कानावर पडत असतील, तर तुमच्या जीवनात नकारात्मक गोष्टी घडण्यास सुरुवात होईल. म्हणून नकारात्मक लोकांच्या सोबत राहू नका. स्वामी समर्थांच्या शब्दांवर विश्वास ठेवूनच तुम्ही स्वतःला जिंकू शकता आणि त्याचप्रमाणे तुमचं जीवनसुद्धा चमत्कारिक होईल. म्हणून लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराजांचा प्रत्येक शब्द खरा ठरतो. स्वामी समर्थ महाराजांवर ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्यांचं जीवन आज आकाशाच्या उंचीवर जाऊन पोचलं आहे. म्हणून लक्षात ठेवा, विश्वासानेच तुमच्या जीवनात चमत्कार होणार आहे. जसं एका समुद्राचं पाणी नदीपर्यंत पोचतं, तसंच तुमचा विश्वास ठेवला की स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं जीवन सुंदर बनेल. नदीचं पाणी समुद्रापर्यंत पोचण्यासाठी नदी मार्ग शोधत जात असते. त्याचप्रकारे आपल्यालाही आपल्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी मार्ग शोधायचा आहे आणि तो मार्ग आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या या मार्गदर्शनामधून मिळणार आहे. तुमचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी मनात शांतता आणि विचारांमध्ये आपण स्पष्टता ठेवायला हवी. तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे, त्यामुळे स्वतःसाठी योग्य निर्णय घेण्याची ताकद वाढवा. तुमचं मन जर दृढ असेल तर कोणत्याही कठीण प्रसंगाला तुम्ही सहज सामोरं जाऊ शकता. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा, कारण स्वप्न हीच तुमचं भविष्य असतात. तुमचं मन जर शांत असेल तर प्रत्येक अडथळ्याला सामोरे जाण्याची ताकद तुम्हाला आपोआप मिळेल. स्वतःच्या जीवनाचा मार्ग स्वतः निवडा, कारण दुसऱ्यांच्या मार्गावर चालून तुम्ही स्वतःचं ध्येय गाठू शकत नाही. तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवा, कारण विचारच तुमचं भविष्य घडवत असतात. तुमचं जीवन सुंदर बनवण्यासाठी रोज नवं काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या यशाचं श्रेय घेताना इतरांच्या मदतीचं महत्त्व लक्षात ठेवा. तुमचं मन जर आनंदी असेल तर कोणतीही समस्या तुम्हाला पराजित करू शकत नाही आणि आनंद मिळवण्यासाठी सकारात्मक विचारांची गरज आहे. आपल्याकडे वर्तमान काळात जे आहे ते जो माणूस त्यामध्येच समाधान मानतो तोच माणूस जीवनात आनंदी असतो. काही गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न जरूर करा, परंतु आहे त्या गोष्टींमध्ये आनंद कसा मिळवता येईल यावर विचार करा. कुठल्याही गोष्टीची लालच ही तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भरकटवू शकते. म्हणून काय मिळेल काय मिळणार नाही याची अपेक्षा करण्यापेक्षा जे भगवंताने दिलं आहे त्यामध्ये समाधान मानायला शिका, तरच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हाल आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही समाधान प्राप्त करू शकाल.
स्वतःच्या उंचीचा अंदाज स्वतःच्या क्षमतेनुसार ठरवा, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळी असते. तुम्ही जर स्वतःची तुलना इतरांसोबत करण्यास सुरुवात केली तर तुम्ही नेहमी दुसऱ्यांपेक्षा स्वतःला कमी लेखाल आणि स्वतःमध्ये असलेल्या शक्तीचा योग्य वापर तुम्ही करू शकत नाही. म्हणून दुसऱ्यांची तुलना करणं सोडून द्या. तुमच्या मनातील विचार जितके स्वच्छ असतील तितकंच तुमचं आयुष्य सुंदर बनेल. तुमच्या भविष्याचा विचार करताना सध्याच्या क्षणाचं महत्त्व कधीही विसरू नका. तुमचं यश जरी तुम्हाला लांब आहे असं वाटत असेल तरीही त्याला मिळवण्यासाठीचा प्रवास खूप रोमांचक आणि आनंददायी असणार आहे. तुमचं मन जर शांत असेल तर कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेता येऊ शकतो. शांत मन ही तुमची खरी ताकद आहे. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन करायचं ठरवा, कारण बदल हेच प्रगतीचं मूळ आहे. आयुष्य जसं आहे तसं स्वीकारा, पण ते जास्त सुंदर बनवण्यासाठी तुमच्या प्रयत्नांना धारदार बनवा. तुमच्या क्षमतांचा शोध घेण्यासाठी अपयशाला सामोरं जा, कारण अपयश तुम्हाला शिकवून सोडतं. तुमचं भविष्य तुमच्याच हातात आहे, त्यामुळे स्वतःसाठी योग्य निर्णय घेण्याची ताकद वाढवा. तुमच्या मनातील इच्छाशक्ती जितकी प्रबळ आहे तितकीच ती तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यासाठी प्रेरित करेल. आयुष्यात कोणतंही संकट आलं तरी ते तुमचं धैर्य आणि जिद्द वाढवण्यासाठीच असतं. स्वतःवर विश्वास ठेवण्यासाठी नेहमीच तुमच्या मनाला सकारात्मक विचारांनी भरून ठेवा, कारण सकारात्मकता यश आणते. प्रत्येक दिवशी स्वतःला नवीन गोष्टी शिकण्याची संधी द्या, कारण शिकणं कधीही थांबत नाही. तुमचं जीवन जितकं साधं असेल तितकं ते आनंदी असेल. साधेपणातच खरंच सौंदर्य आहे. तुमच्या मनातील स्वप्न पूर्ण करण्यासाठी अपयशाचा सामना करण्याची तयारी ठेवा. अपयशच यशाला सुंदर बनवतं. तुमचं भविष्य घडवण्यासाठी भूतकाळातील चुका विसरून सध्याच्या क्षणांवर लक्ष केंद्रित करा. आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या कृतींची गरज नाही, लहान लहान बदलच मोठे परिणाम घडवतात. तुमचं मन जर संकट स्वीकारायला तयार असेल तर संकट कधीच तुम्हाला पराभूत करू शकत नाहीत. स्वतःच्या उंचीची मोजणी इतरांच्या यशाच्या मोजपट्टीने करू नका. तुमचं यश तुमचं असतं आणि वेगळं आणि खास असतं, म्हणून इतरांशी तुलना करण्यामध्ये स्वतःचं मनोबल कमी करून घेऊ नका. जर इतर लोक तुमच्या तुलनेत पुढे असतील तरी घाबरू नका, कारण तुमचं मन, तुमचं स्वच्छ मन आणि तुमची खरी शक्ती, खरी श्रद्धा ही तुम्हाला त्यांच्या पुढे घेऊन जाणार आहे. म्हणून स्वतःवर लक्ष केंद्रित करू नका.
इतरांना हरवण्याचा विचार करण्यापेक्षा स्वतः जिंकण्याचा विचार करा, कारण इतरांना हरण्याचा विचार करून जर तुम्ही स्वतः विजय मिळवणार असाल तर हे चुकीचं आहे. स्वतः विजयी व्हायचा विचार करा, पण दुसऱ्यांना हरवण्याचा कधीच विचार करू नका. दुसऱ्यांबद्दल जेवढं चांगलं वागता येईल तेवढं वागण्याचा प्रयत्न करा, कारण जसं फळ आहे तसंच आपल्याला परमेश्वर, जसं कर्म आहे तसंच फळ आपल्याला परमेश्वर देणार आहे. म्हणून परमेश्वराच्या निर्णयावर ठाम राहा. परमेश्वर योग्य वेळ आली की फळ देणार आहे. म्हणून परमेश्वरांच्या विचारांवर लक्ष केंद्रित करा. आजचा हा सकारात्मक संदेश तुमच्या जीवनात खूप सारे बदल घडवणार आहे. हा संदेश होईल तेवढ्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर आपल्या या भक्तिमय चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.